आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
नदीपात्रात अज्ञात महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कृष्णा नदीच्या सरकारी घाटाजवळ एका अज्ञात महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना मिळून आला आहे. या महिलेची ओळख अद्याप पटलेली नसून याबाबत माहिती असल्यास सांगली शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सांगली शहरातील कृष्णा नदीच्या सरकारी घाटाजवळ एका अज्ञात महिलेचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाल्यानंतर सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाला पाचारण करण्यात आले. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने अज्ञात महिलेचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. नदीपात्रात आढळून आलेल्या महिलेचे वय अंदाजे 50 ते 70च्या आसपास असावे, तर अंगावर लाल कलरची साडी, लाल कलरचा ब्लाऊज, हातामध्ये लाल कलरच्या बांगड्या, चेहरा काळा सावळा रंग, केसाचा रंग पांढरा असे मयत महिलेचे वर्णन आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ, आकाश कोलप, अमीर नदाफ, अप्पालाल नदाफ, कृष्णा हेगडे यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.